विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी विषयातील कविता क्रमांक 7 माझी मराठी या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालील आकृत्या पूर्ण करा. प्रश्न अ, कवयित्रीचे मराठी भाषेशी नाते. उत्तर, आई व मुलगी. प्रश्न आ, खरा भाग्यवंत. उत्तर, मराठी भाषेची अमृत प्यायलेला. प्रश्न ई, मराठी भाषेची वैशिष्ट्ये. उत्तर, शीतल चांदण्यासारखी, उष्ण लोखंडासारखी आणि रत्नकांचनाच्या मोलाची. पुढील प्रश्न, प्रश्न ई, मराठी भाषेसाठी कवितेत आलेले शब्द. उत्तर, आई, अमृत आणि ओवी. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. प्रश्न अ, मराठी भाषा दूरवर पसरली आहे. उत्तर, लेहुनिया नाना बोली माझी मराठी सजली. पुढील प्रश्न, प्रश्न आ, माझ्या मराठीची ओवी दूर देशातही ऐकायला मिळते. उत्तर, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, पुढील कवितेच्या ओळीतील भाव म्हणजेच अर्थ तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न, माझी भाषा माझी आई अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. उत्तर, माझी मराठी भाषा माझी आई आहे, ती माझ्या मनातील भावनांना अर्थ देते. मी कायम तिच्या ऋणात राहू इच्छिते, तिचे उपकार कधीच फिटू नयेत. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, खालील शब्दांचा उपयोग करून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. शब्द 1 ऋण, 2 थोरवी, 3 उतराई आणि 4 भाषा. उत्तर 1 ऋण, रमेशने बँकेतून ऋण काढले. 2 थोरवी, माझ्या भारत देशाची थोरवी मी गातो. 3 उतराई, आईच्या ममतेतून कोणी उतराई होऊ शकत नाही. आणि 4 भाषा, माझी मराठी भाषा मला प्रिय आहे.
पुढील घटक खेळूया शब्दांशी. प्रश्न, कवितेतील समान शेवट असणारे शब्द लिहा. उत्तर 1 मोल शीतल, 2 भिजली सजली, 3 थोरवी ओवी. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी कविता क्रमांक 7 माझी मराठी या कवितेचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.